Hello guys, welcome to one vlog. आज आपण आलेलो आहे अँटॉप हिलमध्ये. अँटॉप हिलमध्ये आज येण्याचं कारण म्हणजे हा पवित्र महिना चालू आहे रमजानचा, त्याच्या कारणामुळे आपण इथे आलेलो आहे. आपल्या जे मुस्लिम सबस्क्रायबर आहेत आणि आपले जे मित्र मंडळी आहेत जे मुस्लिम आहेत, त्यांनी आपल्याला ही रिक्वेस्ट केलेली की तुम्ही रमजानचा एक व्हिडिओ बनवा आणि आमचा जो इफ्तार सोहळा असतो त्याच्याबद्दल जरा इन्फॉर्मेशन सांगा. तर तो कव्हर करण्यासाठी आपण आलेलो आहे गाईज. तर ही व्हिडिओ गाईज पूर्ण पहा. ही व्हिडिओ आवडली तर भरपूर लोकांना शेअर करा आणि आमच्या वन व्लॉगला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जो हा इफ्तार जी गोष्ट असते ती गोष्ट केली जाते, त्यांचा जो मुस्लिम बांधवांचा जो रोजा ठेवला जातो आणि तो उपवास असतो, ॲक्च्युली तो उपवास सोडण्यासाठी इफ्तार ही जी गोष्ट केली जाते ती संध्याकाळची केली जाते. तर आता आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हीच गोष्ट दाखवणार आहे. माझ्या पाठी तुम्ही बघू शकता भरपूर सारे खाण्याचे स्टॉल आहेत, वेगवेगळ्या गोष्टी इथे वेगवेगळे पक्वान बनवले जातात तो उपवास सोडण्यासाठी. तर त्याचा संध्याकाळचा टाईम असतो, 6:30च्या नंतर तो उपवास सोडला जातो युज्वली. त्यासाठी ते गोष्टी लागतात, त्या जेवढ्या गोष्टी बनवल्या जातात त्या ह्या सगळ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही. तर ह्या गोष्टी आपण एक्सप्लोअर करणार आहे आणि हे सगळ्या स्ट्रीट फूड आणि एकत्रित गोष्टी असतात, फळं पण असतात त्याच्यामध्ये, काही वेगवेगळ्या गोष्टी ते बनवल्या जातात. तर त्या गोष्टी आपण आता पुढे एक्सप्लोअर करणार आहे, कशा प्रकारे या गोष्टी बनवल्या जातात आणि कशा गोष्टी विकल्या जातात त्या तुम्हाला आता आम्ही दाखवणार आहे. तर गाईज, आता पहिला स्टॉल आहे आपला हा मालपोव्याचा. आपल्याबरोबर सलमान भाई आहेत आणि त्यांचा हा स्टॉल आहे. तर हे तिथे आपल्या इथे जे रमजानमध्ये हा जो मालपोहा इथे विकला जातो तर त्याबद्दल आपल्याला सांगणार आहेत. तर सलमान भाई, ये आप जो मालपोहा बेच रहे हो और ये कैसे आप बनाते हो और कैसा आप ये मतलब ramzan में चलता है, तो आप जरा बता सकते हैं अपने व्यूअर को?
हाँ, ये बहुत ramzan मुबारक का मशहूर और मारूफ ये आइटम है, जिसको मालपुआ जो जानते हैं पूरे बम्बई में।
हाँ हाँ हाँ
तो इसको एक फार्मूला सिस्टम से उसको केसर में, सादे में, ड्राई फ्रूट्स में, मालपुआ डबल सिंगल वैसा बना के कस्टमर को दिया जाता है, जिससे इसको लोग ramzan में मुस्तकिल खास करके इसको खाने के लिए आते हैं पूरे एरिया के।
हाँ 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 हाँ। तो हम लोग ने मतलब जितना मेरे को पता है, मतलब वो ये जो मालपुआ ramzan में ही ज़्यादा कर सेल होता है.
हाँ,
और इसकी खासियत आपने जब अभी बताया कि ramzan में जब ये फास्टिंग होती है तभी ये सब चीज़ें आती है. तो और ये मतलब ये आप जो बना रहे हो तो इसकी क्या खासियत है, मैं क्या क्या चीज़ें आप ऐड करते हो ये मतलब ये रेसिपी में?
रेसिपी में ड्राई फ्रूट्स है, मावा है और फिर इसमें केसर सिरप वगैरह रहता है, हाँ, आटा है, मैदा है, उसको मिला के एक रेसिपी बनाई जाती है जिसमें फिर उसमें अच्छे से अच्छा मालपुआ तैयार होता है।
हाँ, ओके, हाँ, ओके, ओके.
अपने ड्राई फ्रूट वाला, सादे वाला,
और अभी मतलब आप जो बोल रहे हो वो जो मिक्सचर बनाने के बाद वो जो ऑयल में फ्राई करके उसके ऊपर जो मलाई डाली जाती है वो अलग से क्रिएट की जाती है क्या?
हाँ, घी में फ्राई होता वो अलग से क्रिएट की जाती है, उसको रबड़ी कहते हैं।
ओके. उसको रब,
रबड़ी है, फिर केसर रबड़ी है।
हाँ, उसमें भी अलग अलग फ्लेवर.
हाँ, उसमें अलग अलग फ्लेवर है। साफरन मालपुआ है, ड्राई फ्रूट वाला है, डिलक्स है,
ओके.
उसमें एडिट किया जाता है, उसको घी में फ्राई किया जाता है।
तो अभी इसके अलावा ये आपकी जो पीछे दुकान दिख रही है ये आपकी ही दुकान है मतलब?
हाँ जी, हमारी दुकान है।
तो मतलब आप और इसके अलावा और मिठाई दूसरी चीज़ें भी बनाते हैं?
और बहुत सारी मिठाई है अपने पास, स्वीट्स में, मलाई में, ड्राई फ्रूट्स में, मावे में, दूध में, बंगाली स्वीट्स में, फरसान वगैरह में।
हाँ. तो मतलब ये 12 महिना बाकी काम चालू.
12 महीना बाकी का खजूर है,
तर गाईज बघू शकता इथे आपला पहिला स्टॉल जो लागलेला आहे तो आहे मालपोह्याचा आणि हा सलमान भाईचा स्टॉल आहे. तुम्हाला कधी मालपोहा खायचा असेल म्हणजे रमजानच्या महिन्यामध्ये आणि त्यांच्याकडनं मिठाई पण घ्यायची असेल, त्यांचं मिठाईचं पण स्टोअर आहे, तर नक्की या इथे अँटॉप हिलमध्ये. तुम्ही दर्गाच्या बाजूलाच बघू शकता त्यांचं स्टोअर आहे, तिथे मिठाई भेटते 12 महिने. आणि हा जो स्पेशल मालपोहा त्यांनी सांगितला त्यांच्यामध्ये व्हरायटीज पण भेटतात, तर नक्की या आणि ह्या मालपोह्याचा स्वाद घ्या.
ये शाही टुकड़ा है, मुंबई का मशहूर मारूफ, इसे बॉम्बे सेंटर में बहुत अच्छे से जानते हैं।
हाँ
शाही टुकड़ा है। ये चिकन की इफ्तारी आइटम है, इसमें भटूरा है, पेटीस है, कांडी है, रोल्स है, और समोसे है, कटलिस है, कांडी कटलिस है।
हाँ हाँ.
ये सब फ्रेश टू फ्रेश।
तो एक सलमान भाई, मेरे को एक क्वेश्चन पूछना है आपको, मतलब बाकी सब आइटम भी ये जो आप फास्टिंग के लिए मतलब इफ्तार के लिए खास बनाए जाते हैं, तो ये जो इतने ऊपर आइटम दिख रहे हैं वो इफ्तार के लिए खास, मतलब फास्टिंग छोड़ने के लिए खास ये आयटम आहे.
हाँ हाँ, खास इफ्तारी के लिए है, फास्टिंग छोड़ने के लिए खास उसको इस्तेमाल किया जाता है, इसको यूज़ किया जाता है।
तर गाईज बघू शकता बाकी स्वीट आयटम व्यतिरिक्त पण बाकी आयटम इथे भेटतात, म्हणजे त्यांना इफ्तारी सोडायची असेल आणि फास्टिंग सोडायची असेल त्यासाठी पण गोष्टी आहेत, त्या पण इथे फ्रेश आणि एकदम चांगल्या पद्धतीने बनवले जातात. तर thank you Salman भाई.
Thank you.
तर गाईज आपल्याबरोबर आपला मित्र आहे शाहिद आणि बघू शकता इथे एक दुसरा स्टॉलवरती आलोय, तिथे दहीवडे, फ्रेश दहीवडे बनवले जात आहेत. आणि भाई आपका नाम क्या है?
इरफान नाम है.
इरफान भाईचा हा स्टॉल आहे, तिथे दहीवडे फ्रेश बनवले जात आहेत. तर बघू शकता कशा प्रकारे इफ्तारीसाठी तयारी चालू आहे, पूर्ण बाजार भरलेला आहे आणि आता पुढपर्यंत पूर्ण हा बाजार वाढत चालणार आहे. जसा रोजाचा टाइम चालू होईल त्याप्रमाणे लोक शॉपिंगसाठी येणार आहेत आणि त्याच्यात काय जे त्यांना पाहिजे त्याच्याप्रमाणे ते खरेदी करत जाणार. ये क्या है?
नहीं है, नहीं
ये मसाला बोना है उसके ऊपर करने के लिए.
हाँ।
तो मतलब ये कितना पीस देते हो एक इसमें आप?
50 में 4 दे.
50 में 4 पीस.
और ये एक्चुअली ये ramzan में ही लगता है भाई, ये सिर्फ ramzan में ही लगता है, ओनली ramzan.
बस.
हाँ, फालूदा वाला हूँ भाई. शेख मिस्त्री स्पेशल वाला 60 वाला है, 40 वाला है.
फालुदा वाला, ये क्या स्पेशल फालुदा है क्या कुछ?
शेख मिस्त्री बाबा का चौखट में है.
ओके, बघू शकता काय इथे दर्ग्याच्या समोरच फालुदा वाला है.
शेख मिस्त्री बाबा का चौखट में है भाई.
आपका नाम क्या है भाई?
मोहम्मद हन्नान.
मोहम्मद अन्नान. कब से काम कर रहे हो ये?
हल 32 साल हो गया भाई इधर मेरा.
32 साल से काम कर रहे हो.
32 साल दुकान ही हो गया फालूदे का.
और ये जो ramzan के टाइम में आप एक खास मतलब आपका ये पैकेजिंग वगैरह सब चलता है, ये सब काम
हाँ हाँ, चलता है, साल का 12 महीना करता है, ramzan में ज़्यादा चलता है.
और ये क्या मतलब ये पैकेजिंग करके आप मतलब घर पे जाएगा ना लोहे के?
हाँ, घर पे रोजे वाले के लिए है. ठीक है, ठीक है.
काय आता आपण दर्गाच्या समोर आहे. हा जो दर्गा आहे हा भरपूर जुना आणि प्रसिद्ध दर्गा आहे. हजरत शेख मिस्री दर्गा याचं नाव आहे. अँटॉप हिलचा मेन दर्गा आहे गाईज. तुम्हाला या दर्ग्याला पण कधी व्हिजिट द्यायची असेल तर तुम्ही येऊ शकता इथे. तुम्ही बघू शकता इथे फूल वगैरे आणि जे चादर चढवायचे आहे त्याच्यासाठी भाई काम करतात इथे. भाई आपका नाम क्या है?
मेरा नाम ramzan हुसैन है.
ramzan हुसेन. तर इथे दर्ग्याच्या समोरच तुम्हाला त्यांचा स्टॉल दिसेल आणि हे 12 महिने काम चालू असतं यांचं. तुम्हाला दर्ग्याला कधी व्हिजिट द्यायची असेल तर इथे येऊन जा, त्यांच्याकडनं सामान घेऊ शकता तुम्ही व्हिजिट द्यायसाठी. तर भाई आता आप लोगों को थोड़ा बता सकते हैं आप क्या बेच रहे हो इधर?
ये चिकन समोसा है भाई, और ये चिकन हरा भरा है, और ये चिकन रोल है भाई.
हाँ हाँ, ये आप सब बनाते हो?
हाँ, घर में बनता है भाई.
घर पे बनता है.
हाँ.
तर गाईज बघू शकता हे घरगुती आयटम बनवले जातात रमजानच्या फक्त महिन्यासाठी आणि आता हे सगळे आयटम विकले जातील. तर हे इकडचे लोकल लोक आहेत आणि लोकल लोकच हा बिझनेस करतात पुढे. आज जसा महिना चालतो पूर्ण महिना हा बिझनेस चालतो आणि हे खाद्यपदार्थ जेवढे आहेत हे सगळे खास फक्त रमजानसाठी बनवले जातात. आणि बघू शकता किती गर्दी वाढली आहे. आज संडे पण आहे त्यामध्ये. तर ही लोक आता 6:30 बजे तक चलते रहेगा ना भाई ये?
हाँ, 6:30.
Thank you भाई. गाईज बघू शकता इथे अजून वेगळा स्टॉल आहे, तो म्हणजे मेंदूवडा, साऊथ इंडियन फूड आहे सगळं. तिथे आपले अण्णा आहेत, ते काम करतात. अण्णा आपका नाम क्या है?
मुत्तुराजा रेड्डी.
मुत्तुराजन रेड्डी. आणि ये आप कब से कर रहे हो ये काम इधर?
76 से.
बहुत टाइम से काम कर रहे हो. और ये खास है ramzan महीने के लिए आप मतलब इधर अभी के टाइम पे लगा रहे हो?
अभी 8 साल से शाम का धंधा लगाता नहीं है, खाली ramzan का एक महीना के लिए लगा देता है.
हाँ, एक महीना के लिए लगा.
मॉर्निंग टाइम कॉलोनी के अंदर है.
ओके, मतलब ये मॉर्निंग का बाकी का चीज मतलब आप कंटिन्यू 12 महीने करते हो, वो दूसरे जगह करते हो.
हाँ, 12 महीने करता है. हाँ, कॉलोनी के अंदर आगे.
गाईज बघू शकता इथे वेगवेगळ्या पदार्थ, खाण्याचे पदार्थ भेटतात. जसं हा साऊथ इंडियन पदार्थाचा स्टॉल आहे, तसे अण्णा लावतात आणि हा भरपूर जुने अण्णा आहेत. हा, आणि त्यांनी हा काम केलेलं आहे रमजानसाठी खास आता त्यांनी लावलेलं आहे इथे. तर अशा प्रकारचे अजून स्टॉल आहेत, तर पुढे जाऊन आपण एक्सप्लोअर करणार आहे गाईज. तर नक्की व्हिडिओ बघत राहा, पुढे भरपूर लोकांना शेअर करा.
तर गाईज बघू शकता इथे हा फळांचा आणि पूर्ण फ्रूटचा असा हा स्टॉल लागलेला आहे. याच्यामध्ये अननस हे लोक कापून ठेवतात, कारण रमजानमध्ये इफ्तार करायची असेल तर हा फळांचा भरपूर इम्पॉर्टंट आहे आणि जो उपवास सोडवण्यासाठी फळं वापरले जातात.
लाला ये भाई, ये भी मेरे बचपन का दोस्त है.
तर त्यासाठी हे कलिंगड आणि अननस हे दोन्ही केले जातात.
कलिंगड़ के स्पेशल है।
ह्या स्टॉलवरती बघू शकता भाई हे कलिंगड कापून ठेवतात. भाई ये कलिंगड़ काट के आप मतलब ये पूरा सेटअप करके रख रहे हैं ना लोगों के लिए, तो ये कैसा मतलब आप बेचते हो, कैसा रहता है?
पूरा सेटअप करके, हाँ, लोगों के लिए।
मतलब पूरा सेटअप करने कितना टाइम लगता है आपको?
ये पूरा सेटअप लगने 1 घंटा लगता है।
हाँ,
और इसमें मतलब अलग अलग क्वालिटी आता है, अलग अलग कलर आता है।
ओके,
तो उसका कैसा है, हर ग्राहक का अलग अलग चॉइस है। जैसे देखो, ये महंगा आता है अभी, ये सस्ता आता है, ये गाउटी है, ये नामदारी है, सब क्वालिटी अलग अलग रहता है।
हाँ, तो मतलब आप ये पूरा साफ करके पूरा क्लीन करके अच्छे से पूरा खाने के लिए रेडी करके रखते हैं.
पूरा क्लीन करके, हाँ।
Thank you भाई. गाईज आता आपल्याबरोबर उस्मान भाई आहेत, त्यांचा हा स्टॉल बघतोय आपण. ह्या स्टॉलवरती बघू शकता रगडा आणि चना आणि हे पूर्ण मसाला हा मिक्स ते करून देतात. आपल्याला माहीत पडेल, आपल्या मित्रांनी सांगितलं की हा स्टॉल भरपूर जुना आहे आणि जे उस्मान भाई आहेत ते भरपूर टायमापासून काम करतात. तो उस्मान भाई थोड़ा ये क्या है, थोड़ा रिलेट बता सकते हो?
ये रगड़ा है, चना है, बटाटा है.
हाँ हाँ हाँ,
हाँ, ये समझ लो रोजदारों के फेवरेट डिश है.
ओके. तो ये पूरा मिक्सचर आप बना के देते हो ऐसा, तो खाने के लिए रेडी है पूरा पैकेज.
हाँ.
कैसा देते हो ये?
ये 30, 50, 100 जैसा बोलो आप लोग.
मतलब आपके मतलब जैसा क्वांटिटी चाहिए वैसा.
हाँ, जैसा खाने वाले किसी के कम है 30 में ले जाता है, कोई 50 का ले जाता है, कोई.
तो अभी ये मतलब आप बनाए ये पूरा पूरा प्रिपरेशन आपको सुबह से करना पड़ता है ना?
हाँ, सुबह से मॉर्निंग से करके 2 घंटे में बिक जाएगा.
2 घंटे में बिक जाएगा.
बोले.
मॉर्निंग से प्रिपरेशन है दो, ये नान वाला भी पूरा एक मिनट.
काय दादा, आपला हा दुसरा स्टॉल आहे पुढचा, तो आहे नान आणि कबाब. हे मुजब्बिल भाई आहेत आपल्याबरोबर, ते हा स्टॉल लावतात. तर भाई ये कब से लगा रहे हो आप इधर?
वो 25 साल हो गए।
25 साल से लगा रहे हो. और ये मतलब अभी ये खास ramzan के लिए मतलब इतना पूरा सेटअप आप रेडी किए है कि मतलब ये रोज का काम रहता है आपका?
रोज का रहता है।
रोज का काम रहता है. और ये मतलब अभी ramzan का खास महीना चालू है बराबर, तो इसके लिए आपको पूरा प्रिपरेशन करना पड़ता है ना बराबर, सुबह से सब कुछ.
हाँ, बराबर दिन बराबर, सुबह से शाम तक।
तो कैसे आप पूरा रेडी करते हो ये सब सामान?
सब दौड़ धूप के सब करता हूँ, मोल लेकर लेकर आता हूँ, टैक्सी से सब करता हूँ।
हाँ हाँ, ओके, चलेगा भाई, thank you.
जल्दी
अरे कोई बात नहीं, कोई बात हो बस.
अच्छा माल इसके लिए रखता हूँ, ताज़ा फ्रेश माल।
तर गाईज आता हा पुढचा स्टॉलवरती आलेलो आहे आपण.
हा हा,
हा आरिफ भाईचा स्टॉल आहे. आरिफ भाई अँटॉप मध्ये भरपूर टायमापासून काम करतात, 40 वर्ष झाली.
लय वर्ष आहेत, 40 वर्ष झाली, 40 वर्षापासून आहे.
तर आरिफ भाई थोडा आम्हाला याच्याबद्दल सांगू शकता, म्हणजे कसं काय काम चालतं काय?
हा, एक नंबर माल आहे, एक नंबर एकदम.
एक नंबर माल आहे. आणि रमजानसाठी हे तुम्ही खास तयारी करता, कशी तयारी करता?
खास खास तयारी करतो हो.
सकाळचा पूर्ण काम सकाळपासून तयारी करता, 6 वाजल्यापासून तयारी असते.
सकाळपासून, हा, सकाळपासून 6 वाजेपासून उठतोय. हा, तयारी असते.
आणि हा पूर्ण माल म्हणजे हा किती तासामध्ये तुम्ही संपवायचा प्रयत्न करता?
हे 10:30 वाजता, 11 वाजता ठेवल्यानंतर 4 वाजे, 4:30 वाजतात हा तयार व्हायला.
4:30 वाजता. Thank you.
गाईज, बघू शकता हा दुसरा स्टॉल आता पुढचा. इथे आपल्या बरोबर भाई आहेत आणि हे हा स्टॉल लावला. भाई, जरा सांगू शकता कैसे कैसे लगाते हैं सब सामान और कैसे प्रिपरेशन करते हैं ramzan के लिए?
ramzan के लिए हम लोग सुबह से लगते हैं, शाम तक का रेडी होता है।
हाँ हाँ
कांडी है, साबूदाने वड़े है, समोसे है, सैंडविच है, चिकन सैंडविच है और ये हमारे चने, गार्लिक चने, ये बहुत चलते हैं।
हाँ,
और अपना ये है, अपना आलू है।
आलू है तो ये अलग डिश है पूरा.
हाँ, ये अपना सीक्वेंस चटनी के आलू बनते हैं हमारे, अलग हट के आलू रहते हैं वही।
ओके ओके. तर गाईज, बघू शकता किती वेगवेगळ्या खाद्यपदार्थाची मेजवानी आहे इथे. या 2 तासामध्ये हे पूर्ण सामान संपवणार आहेत. तर गाईज, अजून पुढे जाऊन बघूया कुठले कुठले स्टॉल आपल्याला पाहायला भेटतात. हापूस आमच्याकडे. मित्रांनो, आता आपल्याबरोबर मकसूद भाई आहेत. त्यांचा हा यादगार कॅटरर्सचा स्टॉल आहे. त्यांनी इथे पूर्ण इफ्तारीसाठी तयारी केलेली आहे. इफ्तारीचे पूर्ण खाद्यपदार्थ आहेत. तर ते आपल्याला या खाद्यपदार्थांबद्दल सांगणार आहेत की कुठले कुठले खाद्यपदार्थ ते सर्व करतायत. तर मकसूद भाई, थोड़ा हमको बता सकते हो कि क्या क्या सामान आप बेच रहे हो इधर?
बहुत आइटम है। ये देखो बर्फी कबाब है, स्पेशल आइटम मेरा है, बर्फी कबाब है।
कौन सा कबाब है? बर्फी कबाब.
हाँ, ये यादगार रोल है तुम्हारा, यार ये स्पेशल है मेरा यादगार।
ओके, यादगार, ये आपका स्पेशल है. ओके,
हाँ, ये चिकन पापलेट कबाब है, ये चिकन चिकन मतलब भारी आइटम बनाया।
पापलेट कबाब क्यों बोल रहे हैं इसको? पापलेट का स्पेशल.
हाँ, ये स्पेशलिस्ट है।
ओके, हाँ,
हाँ, चिकन मुगलई है ये, चिकन मुगलई डिश।
ओके ओके.
ओके, और क्या बता दूँ तुमको, लॉलीपॉप बता दो, चिकन लॉली अपना drum stick.
ये क्या? Chicken lollipop, okay, drum stick, okay.
हाँ,
और ये मतलब बहुत सारे आइटम है आपके पास, मतलब ये तो ये सब प्रिपरेशन करते हैं.
बहुत ही सारा आइटम है। चिकन साटे है, मलाई कांडी है, चिकन समोसा है, स्प्रिंग रोल है, एक कुल्फी कबाब बोलते हैं इसको, एक कुल्फी कबाब है ये,
ओके, स्प्रिंग रोल, कुल्फी कबाब आहे. तर गाईज, बघू शकता किती वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे.
अमेरिकन कांडी है,
तिथे आल्यावरती तुमचं पूर्ण मन भरून जाईल बघितल्यावरती. ओके, और ये पूरा फ्रेश बनाया जाता है, गरम गरम.
पूरा फ्रेश तुम्हारे सामने रखा हुआ देख लो पूरा।
Thank you.
Okay.
येतो नंतर. गाईज, आपल्या समोर आता एक वेगळा एकदम युनिक असा स्टॉल आहे. तो म्हणजे आहे the hilltop cafe म्हणून. तर त्या हिलटॉप कॅफेमध्ये तुम्ही बघू शकता हे दोघं इथे काम करतायत आणि आपण त्यांनाच विचारूया की काय काय गोष्टी आपण जे लोकांना ते खायला देतात आणि कसल्या गोष्टी हे सर्व करतायत. तर भाई, आपका नाम क्या है?
मोहम्मद फैजान।
ओके, तो ये क्या क्या सामान आप बेच रहे हो इधर?
अभी तो फिलहाल यहाँ पे हम लोग बर्गर बेच रहे, चिकन पॉकेट समोसा बेच रहे और मोहितो जूस बेच रहे।
हाँ हाँ, ओके, मोहितो जूस बेच रहे हो.
मोहितो जूस है, मोहितो जूस में वाटरमेलन है, ब्लू कराको है, ग्रीन एप्पल है और ब्लैक काला खट्टा है।
हाँ, ओके तो ये आप पूरा मतलब सेटअप पहले से करके आए हो?
हाँ, सेटअप करके आते हैं। हमारा कैफे पीछे ही है, कैफे पीछे।
कैफे पीछे है, मतलब ये 12 महीना काम उधर चलता है, बाकी ये ramzan के लिए आपने।
हाँ, ramzan स्पेशल
कैफे में देखो लेके चलता
हाँ, और
ramzan. और इसके ये 50, मतलब वहाँ का 100 रुपीज़ में, यहाँ पे ramzan में 50 रुपया।
अभी नहीं।
ओके
200 वाले का यहाँ पे 100 रुपया, 100 वाले का यहाँ खास ऑफर है 50 रुपया, 100 वाले का 50 रुपया, सब ऑफर
ओके, मतलब ये ramzan खास ऑफर लगा रहे आप. ओके ओके, तर काय बघू शकता, हा जो आगळा वेगळा पूर्ण एक सेटअप लावलेला आहे आणि आपल्या या युथ मित्रांनी हा सेटअप लावलेला आहे इथे. तर नक्की या आणि इथे रमजानची त्यांची खास ऑफर चालू आहे. ते एकदम 50% ऑफ में, ऑफ में.
50% ऑफ। शोरमा भी अपना है,
ओके, शोरमा भी आपका ही है, तो ये सब ramzan के लिए खास आपने इधर लगाया है.
अपना ही वो भी स्पेशल स्पेशल ramzan special है।
Thank you.
Welcome.
मित्रांनो, आता आपण जसा पुढे येत चालू आहे, हा माझ्या मित्रांचा स्टॉल आहे इथे, त्यांनी इथे लावलेला आहे. माझ्याबरोबर आहेत हुसेन भाई आणि फैजल भाई, त्यांनी हा स्टॉल लावलेला आहे. तर त्यांनाच विचारू आपण काय काय गोष्टी लावल्यात, कुठले वेगवेगळे खाद्यपदार्थ यांनी इफ्तारीसाठी लावलेले आहेत. क्या आयटम बेच रहे आप इधर?
लेग पीस बेच रहे हैं, बोनलेस बेच रहे हैं, लॉलीपॉप है.
ओके
ये 100 का 3 लॉलीपॉप लेग है,
ओके, तो ये अरे 100 का 3 बेच रहे हो? ये अलग, ये ramzan की अलग ऑफर चल रही है क्या इधर?
ये 100 का 3 है लेग. हाँ, सिर्फ अफ्तारी की वो है, सेवा कर रहे हैं.
ओके, अफ्तारी की दे बस.
हाँ,
ओके बस. तर गाईज बघू शकता, ही 100चे 3 लॉलीपॉप ही तुम्हाला कुठे भेटणार नाही, फक्त इथे भेटणार. तर ही एक नवीन रमजानसाठी ऑफर इथे माझ्या मित्रांनी ठेवलेली आहे.
ये लड़के का.
गाईज बघू शकता, आता आपण एक अजून एका स्टॉलवरती आलोय. इथे आपल्या इथे एक चाचा आहे, ते मिठाईवाले चाचा म्हणून फेमस आहेत. त्यांचा हा दोस्ती मिठाई म्हणून हा स्टॉल आहे. तो चाचा, ये क्या क्या बेच रहे हो आप इधर?
हमारे यहाँ सब में मिठाइयाँ हैं, ramzan का इफ्तारी का आइटम है भाई।
हाँ,
कटलेट पेटिस है, समोसा है, दही वड़ा है और फिरनी है, स्पेशल फिरनी है, मलाई खाजा है, शाही रोल है, शाही रोल है, कस्टर्ड है, मालपुआ, बहुत से सारे आइटम ramzan में बनते हैं।
बहुत सारे आइटम है मतलब, और मिठाई वगैरह भी बहुत सारे हैं.
हाँ हाँ, सब बनता है भाई।
तो ये अभी ramzan के लिए खास ये स्टॉल लगा है
हाँ, ramzan के खास से बनाया जाता है एक महीने के लिए।
और गरम गरम मालपुआ भी है.
हाँ, गरम गरम मालपुआ भी आता है। हाँ, ramzan के मौके पे भाई।
Thank you. काय आता आपण एका स्टॉलवरती आलोय, तो स्टॉल आहे भजिया आणि वडापाव आणि बाकी सगळ्या गोष्टीचा तुम्ही बघू शकता. इथे आपल्याबरोबर भाई आहेत, ते काम करतात. भाई, आपका नाम क्या है?
शामिर.
शामिर भाई आहेत. आणि आता भाई, ये कब से काम कर रहे हो आप?
मेरे को हो गया 35 साल हो गया है।
35 साल से काम कर रहे हो. ये ramzan के टाइम मतलब
ये पूरा नहीं, पूरे खाली टाइम पे भी 35 साल से पूरा साल लगा, 12 महीने लगाता हूँ।
पूरा साल 12 महीना काम चलता.
ये 2014 में टाटा का सर्वे हुआ था, वो भी करके गए, वहाँ जाके फॉर्म सब जमा करके आया, लाइसेंस के लिए बोले, अभी तक कुछ नहीं हुआ।
हाँ, ओके,
दोबारा भी बुलाए थे लोन देने के लिए, बोले म्यूनसिपालिटी में गया, जब भी करके आया, जब भी कुछ नहीं है।
हाँ हाँ,
मैं रेगुलरली 35 साल से जवान था, मैं बुढ़ा हो गया यहाँ पे करते करते।
तो मतलब आप बहुत पहले से काम कर रहे हो इधर. हाँ, तो गाईज बघू शकता, इथे भजिया आणि वडापावचा स्टॉल हे लावतायत आणि हे भरपूर जुना स्टॉल लावलेला आहे त्यांचा. यांचा भरपूर जुना इतिहास आहे आणि इथल्या लोकांनीच आम्हाला रिकमेंड केलं की यांचा शूट घ्या. आणि बघू शकता, ये फ्रेश भजिया आप बनाते हो वैसा.
हाँ हाँ, फ्रेश फ्रेश फ्रेश।
और अभी ये ramzan के लिए खास मतलब कुछ अलग आइटम बनाते हैं या कुछ वैसा ही सेम आइटम रहते हैं?
नहीं नहीं नहीं, सेम सेम आइटम ही है, सेम आइटम है।
बस लोग आते हैं, मतलब वो टाइम पे आते हैं और लेके जाते हैं वैसा. ये भजिया हो गया, समोसे हो गए, वड़ा पाव हो गया, तो और ये अलग अलग टाइप के भजिया हो गए, जैसे मिर्ची वाले हो गए.
हाँ बस, हाँ जी, हाँ हाँ,
तो मतलब ऐसा खास आपका मतलब देखा गया तो मतलब यही सब चीज़ें आप बनाते हो पहले से?
बनाते हैं, हाँ, पहले से भी, पहले से, साल के 12 महीने।
ठीक है, साल के 12 महीना ये काम चलता है.
हाँ
Thank you भाई.
जी, शुक्रिया भाई, शुक्रिया.
गाईज, तुम्ही बघितला कशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवलं की अँटॉप हिलमध्ये रमजानच्या महिन्यामध्ये इफ्तारीचे खाद्यपदार्थ कसे सर्व केले जातात, कशा प्रकारे या खाद्यपदार्थांची तयारी केली जाते. तर गाईज, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि असेच नवीन नवीन कंटेंट पाहण्यासाठी वन व्लॉगला सबस्क्राईब करा. जे पण आमच्याबरोबर आज जॉईन झाले त्यांना thank you guys. तोपर्यंत guys, take care, see you in next vlog.